नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. तर आरवी माय प्रिन्सेस चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आल्या आल्या लगेचच मी दूध आणायला चाललेलो आहे. आरवी म्हणली येते माझ्यासोबत, तर आम्ही दोघे जण चाललेलो आहे दूध आणायला. चल लवकर, चल लवकर, चला आता. दूध घेतलेला आहे आणि तुला पकडायला येते बघ. येते येते. इथे पण ओझं असू द्या पप्पा, मीच पिशवी घेणार म्हणून आरवीनं पिशवी घेतलेली आहे. तर बघूया आता पर्यंत घेऊन जायचं. चला जाऊ द्या, जाऊ द्या. सकाळ सकाळ चहा चपाती मी खाणार आहे नाश्त्यासाठी. भया बघा आमचा चहावर <laughs> चहा बघत बसलेला आहे, कारण भयाला चहा मिळणार नाहीये. भयाला फक्त दूध, बरोबर का? बूट बीट घालून भया रेडी झालेला आहे बघा. आणि इकडं आरवी पण आमची रेडी झालेली आहे. तुझा सँडल कुठे गेला का? तर या मंडळी चहा चपाती खायला. गुड मॉर्निंग, शुभ प्रभात मंडळी. तर बघा आरवी आमची रेडी झालेली आहे आंघोळ वगैरे करून, आणि मी पण रेडी झालेलो आहे. तर आता आम्ही
गुड मॉर्निंग.
ये व्हेरी गुड. तर बघा मी आणि आरवी चाललेलो आहे, थोडंसं काम आहे बाहेर, म्हणजे की दळण आणायचं आहे, त्याच्यासाठी मी आरवीला घेऊन चाललेलो आहे. तर आरवी म्हणली की मी येणार पप्पा.
पप्पा आपण उद्या आपल्या छोट्या बाळाला घेऊन जाऊया.
जाऊया की छोट्या बाळाला घेऊन आपण पण. छोटं बाळ अगं ती बसायचं कुठं आता? दळायला
त्याला तर पुढं बसा.
पुढं बसतोय का?
मी माग.
आणि डब्बा कुठं ठेवायचा आपला?
डबा आपला तर डिकीत होता.
डिक्कीत ठेवायचा. बर,
मग ते आपण जातो.
जातोय जातोय जातोय.
पप्पा
तर मंडळी बघा आरवी म्हणते की भैयाला पण आपण घेऊन जाऊया, आणि भैया आमचा अजून रेडी झालेला नाहीये, तर भैयाला आम्ही घेऊन जाणार नाहीये.
Good morning.
ये गुड मॉर्निंग भैया.
हॅलो.
हॅलो भैया म्हण good morning. Good morning, good morning. तर बघा आमचा भैया पण फायनली रेडी झालेला आहे. तर बघूया आता कोण कोण येतंय. इकडे बघू शकता प्रिया कोणता तरी ड्रेस शिवत आहे, तर व्हाईट कलरचा ड्रेस आहे, तर तो शिवत आहे. तर बघा आरवी आणि मी चाललेलो आहे, ज्वारीचा डब्बा घेतलेला आहे दळायला. तर आरवी बघा आता काय करायला लागले. घेतलेला आहे. अरे डब्बा ठेवायला येतोय बरोबर.
तर गिरणीमध्ये पोहोचलेलो आहे. तर आत्ता मी डब्बा ठेवणार आहे, वजन वगैरे केलेलं आहे. तर
आ ई काय बोलत नाही मी. ती काय होत नाही पण उचललं.
काय होत नसते.
काय होत नाही.
आरवी, काय होत नसतं. बघ भैया कसा बसला आता. भैयाची पण कापायची नक.
आणि
हो, दोघांची पण कापायची. भैया, तुझी कापायची का नक? कापायची ती बघ भैयाची.
एक एक एकच आहे. नाही नाही. का झालं? कसं झालं बघू. मी कट केलं नाही कसं?
मी नाही खाल्लं.
नख काढायची. नख जर नाही काढायची तर पोटात कसं बाबा होतं माहिती का? पोटात बाबा असा असा करतो बाबा मग पोटात, म्हणून नख काढायची. हँड वॉश करायचं. उठ, पाहिजे बघ आता.
आज तुला झालं.
तुला पाय मागे घेशील का?
काय करायला लागली रे भैया?
ती
काय करते आरवी?
मम्मीची नख कापते ती.
नख कापते? तुझी नख कापायची आहेत तुझी नख?
ठीक आहे, जाऊ.
आहेत आहेत आहेत. हे भैयाची कापायची आता. भैयाची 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 पण कापायची.
भैया, नकात काय काय घातले? खडू घातलाय हा.
आता लेस पेनाचं.
हो, नेलपेंट पण लावायचं भैयाचं पण. भैयाची.
काय म्हणता?
ए, लाव लाव लवकर. तर बघा, भैयाला नेलपेंट लावायला लागलेले आहेत.
छान आहे.
ओके, छान छान भैया.
परत खडू संग खेळायचं नाही.
भारी दिसायला लागलंय.
हा.
अरे, तुला पण लावूया.
खडू सगळं खराब होतं.
झालं भैया, जावा आता.
पायाला कसं लावायचं?
पायाला नसते आता.
पायाला लावायचं आहे मागं सर.
पायाला नसते रे भैया.
नाही लावणार नाही मम्मीने.
बरं, लाव लाव. हाताला फक्त लावतात.
तुला कुठे सांगितलं पायाला लावायचं असं म्हणून रे?
पायाला लावत नसतं बाळा.
नाही पप्पा नाही.
काय नाही पप्पा? लावतात पायाला? नाही लावत रे.
झालं, उठा.
उठा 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 भैया.
ओके, आता वाळूच हलायचं नाही.
जावा आता. हात लावायचं नाही, फुकायचं. फुका. व्हेरी गुड, फुका. बस बस आता, बस बस. तर आता आरवीला नेलपेंट लावायचं चालू आहे.
थांब.
पायाला.
पायाला पण? पायाला नको तुझ्या, तू मोठी झाली ना.
माझ्या पायाला इकडे आहे.
उठा.
लावले का तुझ्या पायाला बैड्या?
मागं सर राहिली.
तुझ्या पायाला लावलंय?
मागं.
पायाला लावायचं का तुझ्या? लावायचं का?
नाही पायाला.
लावले आता आरवीला लाव्या.
चला झालं, चला.
दीदीला लाव्या. दीदी बघ, दीदीला पण लावला आता.
तुझी नको.
मी कापली नको.
आहे का? दीदीला पण लावले. चला.
नाही लावलं.
आरवी बायाची नखं खूप वाढलेली होती, तर बघा मम्मी त्यांची नखं वगैरे कापून घेत आहे. त्याच्यानंतर नेलपेंट वगैरे लावलेला आहे दोघांना. तर भया खुश झालेला आहे. ठेवला आरवी खाली. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय? नेलपेंट. नेलपेंट म्हण.
लाल पेंट.
Nail paint. तर हे घे तुझं नेलपेंट. काय करणार आहे नेलपेंट घेऊन?
लावणार.
लावणार आहे? बरं बरं, लाव लाव. काय आहे ते?
एक.
म्हणजे?
एक लिहिलेलं.
एट लिहिलंय? बघू, दाखव मला. बघू, एट लिहिलंय का? बघू बघू. एट. हां, एट आहे की रे. का बरं लिहिलंय एट?
त्याची कोली काय?
कोणत्या कलरचं आहे ते?
हे तर व्हाईट आणि ब्लॅक.
चुप बसायचं आता, कळलं का? पाणी पाहिजे का? दिवे दिवे तुला पण देऊ आहे. बरं, थांब थांब, हे घे तुला. पिऊन ये आता. बाय. आता हलाय नाही देत नाही, वाळून द्यायचं पूर्ण. ओके, उन्हात बसा, उन्हात बसा, वाळतंय. भैया उन्हात बस, नेलपेंट वाळतंय. बस उन्हात. हा, आता वाळतंय बघ सगळं, उन्हानं वाळतं. अरे पाय उन्हात ठेव की, उन्हात ठेव पाय. पाय उन्हात ठेवायचं. अरे पाय उन्हात ठेव, सावलीत ठेवलेत तू पाय. बघ दीदीन पाय कसे ठेवलेत उन्हात. उन्हात ठेव, उन्हात. तिकडं तिकडं कर पाय अजून जरा. हा, आता झाले उन्हात पाय, आता वाळत. बघा आर्यू भैया उन्हामध्ये वाळवायसाठी बसलेले आहेत. त्यांना वाटलं की इथं बाहेर आले. प्रियाचं इकडं ड्रेस शिवणं चालू आहे. व्हाईट कलरचा ड्रेस शिवायला चालू केलेला आहे तिनं. बघा आमचा भैया असा झोपलेला आहे. काय घेतलंय बघू, काय घेतलं? शिप घेतले होय. शिप घेऊन बसलाय. ओके, तिकडून घेऊन ये जा की नवीन हातरून. जा घेऊन ये जा. भैया बघा किती छान झोपला आहे. त्याच्या बाळाला घेतलेला आहे आणि बाळाला झोपवत आहे. बाळ म्हणजे त्याची बकरी आहे, तर बकरीला घेऊन झोपलेला आहे. ती काय करते तू? काय काढायला आली? स्टडी करणार आहे का? मग चीन काढ बघू. बघू तुला इथं चीन काढायला. काढ लवकर. तर मंडळी, ऊन खूप असल्यामुळे लहान मुलाला लिंबू सरबत देणं गरजेचं असतं, कारण लिंबू सरबत दिल्यानंतर पोट एकदम साफ राहतं.
आज म्हणजे साखर टाकलेलं आहे, लागेल तुम्ही पावडर ॲड करायची. 4-5 वेलदोडा टाकलेला आणि मिक्स.
आणि थोडंसं नमक, अगदी थोडंसं काळं नमक टाकायचं यामध्ये. हे बघा, हलवून घ्या आहे. सब जरा.
दुपार झाल्यामुळे आम्ही लिंबू सरबत दिलेलं आहे. बघू शकता, ऊन पूर्णपणे पडलेलं आहे. सायकल, अगं ऊन पडले, ऊन कमी झाल्यावर खेळूया, ठीक आहे? अरे आरवी, ऊन कमी झाल्यावर खेळूया का बाहेर? ऊन खूप आहे. काय करायला तू?
चपाती बनवते.
चपाती बनवते. बघा, आमची आरवी मम्मी सोबत चपात्या बनवायला शिकत आहे. रुदव पण बनवायला लागलेला आहे. रुदवनं बघा.
आम्हाला मम्मा देते ना.
हो.
आम्ही मी देते.
हो, छान छान छान. बघ दीदी.
आम्ही काय चपाती.
हा, बनव बनव, चपाती बनव, बघ कशी बनवते. मंडळी बघा, आता दुपारचं जेवण माझं असं आहे. एक भाजी आहे, चपाती आहे आणि मटकी पण आहे. तर मंडळी, आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.